ब्रेकिंग न्यूज, नवीन नाशिक साईबाबा नगर परिसरात घरफोडी. नवीन नाशिक साईबाबा नगर परिसरात N fifty two A D तीन शून्य सात शून्य पाच सुनीता राजेंद्र रसाळ काही कारणास्तव आपल्या नातेवाईकांकडे गेले असता दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करत सोन्याच्या दागिन्यांसह तीस हजारांची रोख रक्कम लंपास केली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या परिसरात वारंवार छोट्या मोठ्या चोऱ्या होतात. पोलीस प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे.
काय आपलं नाव सांगा.
सुनीता राजेंद्र रसाळ.
अं, काय झाला सगळा प्रकार, काय झाला तुमच्या घरात?
काय माहिती आता, रात्री आम्ही नव्हतो इथे, आत्या वारल्या आहेत आमच्या, आम्ही तिकडे होतो. मग आता घरात कुलूपच होतं.
आणि ही चोरी झाली हे तुम्हाला कधी कळालं?
आत्ता कळालं सकाळी आ- आल्यानंतर. माझे घरचे येतात सकाळी पूजा वगैरे करायला आणि ते आले पूजा वगैरे करायला तेव्हा त्यांना कळालं.
अं, सरासरी घरामध्ये किती रक्कम होती?
तरी पंचवीस एक हजार असेल, पंचवीस तीस हजार तर असेलच असेल. आणि शिवाय चिल्लर वगैरे होती काही नोटा.
इथे हे गल्ले वगैरे कापून पण अं, नेले दिसत आहेत.
हो, गल गल्ले पण कापून नेले.
आणि काही सोनं वगैरे पण होतं का?
हा, होतं, छोट्या मोठ्या अंगठ्या वगैरे.
साधारणतः किती ग्राम, किती तोळे असेल?
तरी पण असेल तीन चार ग्रॅम.
तीन चार लाख. अच्छा, तुम्ही पोलीस स्टेशनला कळवलंय का?
पोलीस स्टेशनलाच गेलेले आहेत, कळवलंय.
तुमचे मिस्टर गेलेले आहे.
हो, ते गेलेले.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.